नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकुडे, the Ringan लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. प्रत्येक भेटीमध्ये आपण एखाद्या अशा व्यक्तिमत्वाला बोलवतो की ज्यापासून आपण प्रेरणा घेऊ शकू आणि त्याच्यापासून आपण काहीतरी शिकूही शकू. असे व्यक्तिमत्व आपण the Ringan लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी भेटत आहोत. आज असंच एक व्यक्तिमत्व आपल्या भेटीला आलेलं आहे की जर आपण आपल्या आयुष्याचं पदार्पण एका चांगल्या विचारानं केलं आणि त्या विचाराचा चांगला पाठपुरावा केला तर आपण आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकतो, शून्यातून एक विश्व निर्माण करू शकतो, हे आपल्याला या व्यक्तिमत्वानं दाखवून दिलेलं आहे. आपण जर आपल्या कार्याच्या प्रती निष्ठा ठेवली, आपण जर आपल्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला हार न मानता, निराश न होता, उदास न होता आपण हाती घेतलेलं कार्य अतिशय समर्पित भावनेनं पुढे घेऊन गेलं पाहिजे, तर आपण त्यामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो. असे अनेक माणसं असतात की जे अनेक असे प्रयत्न करतात, ते यशस्वी तर होतातच, पण ते दुसऱ्यांच्यासाठी सुद्धा एक चांगला आधार होतात, दुसऱ्यांना चांगली प्रेरणा देतात आणि जीवनामध्ये काहीतरी चांगलं करण्यासाठी भाग पाडतात. आणि असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या इथं आलेलं आहे, ते आहेत श्री चांगदेवजी माळी. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपण आपल्या गप्पाला सुरुवात करण्यापूर्वी आता चांगदेवजी माळींना सगळेजण ओळखतात की एक डिजिटल तंत्रज्ञान औशामध्ये सर्वात प्रथम तुम्ही या ठिकाणी विकसित केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण घरोघरी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेला आहात. तर आपण या व्यवसायाची सुरुवात कशी केला?
या व्यवसायाची सुरुवात अ, मुळात मी मारुती महाराज साखर कारखाना या ठिकाणी सहकारामध्ये नोकरीचा अनुभव घेतला एक दोन वर्षाचा आणि त्याच्यानंतर आमचं मुरारी कृषी सेवा केंद्रामध्ये एक दुकान होतं.
बर
मी शाळा सोडल्यानंतर म्हणजे शाळा शिकत शिकतच त्या ठिकाणी होतो. पण त्या ठिकाणी वाटत होतं की आपण स्वतःचं काहीतरी करावं. पण आर्थिक ह्याच्यामुळं मी हा व्यवसाय एकदम कमी ह्याच्यात आणि अ, सहज करता येणारा होता. आणि ह्याच्यात असं दिसलं की बाबा प्रिंटिंग क्षेत्र होतं, स्क्रीन वगैरे हे ते. तर ते दिवसभर काम करून रात्री आपण पत्रिका वगैरे छापून अ, ग्राहकांना देणे वगैरे. मला त्यावेळेस सगळं म्हणजे घरच्यांनी सर्वांनी मदत केली. पुन्हा आमचे मित्रपरिवार होता, की जवळ बसलेले त्यांनी बा भरपूर मदत केली मला, की बारीक छोट्या-छोट्या ह्याच्यातून करताना. मग मी त्याच्यामध्ये फक्त कुंभार गल्लीमध्ये एक साडेतीन पत्र्याचं दुकान चालू केलं होतं.
बर
मग ती एक वेळ अशी यायची होती की मला त्याचं भाडं बी द्यायचं म्हणलं तर पैसे नसायचे.
बर
पण तसं करत करतच आ, भ भविष्यात लक्षात आलं की बुवा आपण आता काहीतरी केलं पाहिजे. मग ते नोकरीचा मध्ये थोडा आला. मग ते नोकरीला बी पैसे भरून वगैरे मी लागलो, केलो. पण असं लक्षात येऊ लागलं की ह्याच्यामध्ये बी आपण जर एवढं असून जर गुंतून पडलो तर हे असं नाही लागणार.
तर व्यवसायाला न्याय देऊ शकणार नाही.
हां, न्याय देऊ शकत नाही. आणि तिथं असं झालं की मी ज्यांच्यासोबत होतो ते पन्नास साठ साठ हजार पगारीचे माणसं राहायचे. मी त्यांच्यासोबत राहायचं, ते परमनंट राहते, आम्ही तात्पुरते होतो. पण त्यांचं असं म्हणणं लागलं की तुमच्याकडे एवढं असताना, तुम्ही एवढं स्किल असताना नोकरी कौशल्य आहे, तर नोकरी कसं काय करता तुम्ही, तुम्ही भरपूर हे करा.
म्हणजे तुमच्याकडे कौशल्य आहे, कला आहे,
मी म्हणायचं ह्यांना एवढी पगार असताना हे माणसं आपल्याला बाहेर म्हणजे तुम्ही काहीतरी करा. एवढं मग एक दोन वर्षाच्या अनुभवानंतर थोडं लक्षात आले, कारखान्याच्या मध्ये पूर्ण काम केलं तर सगळ्या क्षेत्रात कुठलंही काम सांगेल ते करणे किंवा सगळ्याशी संबंध हे ते येऊ लागल्यानंतर लक्षात आले की अरे म्हणलं आपण काहीतरी थोडं हे करू लागलं.
वेगळं केलं पाहिजे.
मग त्यावेळेस ठरवलं की बाबा आपण हे करत करत व्यवसाय करायचा. मग इथं औशामध्ये छोटंसं दुकान चालू केलं. मग ते लहान होतं, बोळात होतं. मग ते करत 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 थोड्या दिवसाच्या नंतर औसेकर महाराजांच्या तिथं, रवी महाराजांचं मला एक दुकान मिळालं. मग तिथं घेतलं. मग सुरुवातीला वाटत होतं की बाबा हे काय कसं होईल की, पण ह्या व्यवसायात आल्यावर असं लक्षात आलं की बाबा हे करत गेलं तर आपल्याला भविष्यात होणार आहे. असं करत करत पत्रिका प्रिंटिंग वगैरे करत, स्क्रीन वगैरे, काही दिवसांनी मग डिजिटल बॅनर हे असं सोलापूर, पुणे ह्या ठिकाणी दिसायले.
वा,
मग मी एका दिवशी गेल्यानंतर म्हटलं हे आपण औशाकडे नेलं तर कसं राहील, बघू करूया.
हां, म्हणजे सगळा नवीन नवीन विचार होता हा.
हम्म. मग चालू झालं जजमेंट वगैरे, मशीनचं घ्यायचं. मशीन चौकशी केली केली मशीन ठरवली. मग तिथं ठरवल्यानंतर असं झालं की बुवा आता चालूच करायचं. मग आणलं, चालू केलं. मग सुरुवातीला असं म्हणजे थोडा रिस्पॉन्स होता, पण वाटायला लागलं की आपण काय करायला की भविष्यात काय होईल की, पण नाही म्हणलं ह्याच्यातून आता हां, मग आता ह्याच्यातून ठरवलं बा काही ना काही आपल्याला मिळणार दिशा.
हम्म, हम्म, हम्म. कारण तो वेगळा नवीन प्रयोग होता एकदम.
मग एक सहा महिन्याच्या नंतर व्यवस्थित सगळं चालायला लागलं. मग लक्षात आलं की आपलं शिक्षण कमी आहे. आता मी ॲक्च्युली दहावीतच शिक्षण नापास झालं नाही पण सोडून दिलं आपल्या घरच्या ह्याच्यामुळे वगैरे.
बर,
मग लक्षात आलं की आपलं दहावी शिक्षण आहे, सगळं येणार, तर आता सगळे हे इंग्लिशमध्ये यायलं आहे किंवा भरपूर पुढचं यायलं आहे, काय करायचं. तर मग थोडे दिवसांना अशी परिस्थिती झाली की अडचण कुठलीच यायची नाही, आपण हे होत गेलो, हां सर होत गेलो ते.
यशस्वी व्हायचं. बर, मग तुम्हाला हाच व्यवसाय का निवडावा असा वाटला? तुमच्याकडे अनेक पर्याय असताना तुम्ही फक्त ह्या प्रिंटिंगमध्येच काय यावं वाटलं तुम्हाला?
कारण काय झालं की याच्यात एक तर मेहनत करल तेवढा पैसा आपल्याकडे वाढत येऊ लागला, सगळ्यामध्ये सामाजिक बी आपलं समाजाचं काहीतरी देणं आहे, त्याच्या माध्यमातून समाजाच्या इतर कार्यक्रम असतील बघण्यात यायले जवळून किंवा त्याच्यात इन्व्हॉल्व होता यायला, आणि एकदम प्रसिद्धीचा हा एकदम असा फास्ट मार्ग आणि पुन्हा आपलं काहीतरी समाजाशी देणं आहे त्याच्यात.
बरोबर. हो, म्हणजे तुमचे कौशल्य तुम्ही समाजाला देऊ शकता.
हां, हे लक्षात आल्यानंतर पुन्हा ज्याची कुणाची बाबा काही असली अडचण असली तर त्याला आपण डायरेक्टली बोलू शकतो ह्या माध्यमातून, आणि आपलं स्वतःचंही ह्याच्यातून हे होणार आहे, विकास होणार आहे किंवा आपलं सगळं व्यवस्थित होणार आहे, त्या हिशोबाने हे केलं.
म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसाय जो आहे तो तीन पत्र्याच्या दुकानापासून सुरू केलेला आहे, साडेतीन पत्र्याच्या, आणि आज मोठं तुमचं दुकान थाटलेलं आहे त्या ठिकाणी, म्हणजे मोठा व्यवसाय.
साडेतीन पत्र्याच्या दुकानात होतं.
मग तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे सुरुवात ज्यावेळेस तुम्ही केली ती कशी होती आणि आज एकदा यशाच्या शिखराकडे जात असताना तुम्हाला कसं वाटतं?
सुरुवात केली त्यावेळेस कसं होतं की बाबा आपण जे काम आहे, ॲक्च्युली मी बराच वेळ दिवसभरात थोडा वेळ आराम करायचं, काम करायचं, काम राहायचं नाही, बाहेर फिरून कामं घेऊन यायचे. पण असं लक्षात येतं की बाबा कस्टमरला वेळ आणि क्वालिटी दिली तर ते कुठं ठिकाण आहे काही नाही, वेळेला येणार.
बरोबर.
आणि आज आता आमच्याकडं पाच सहा माणसं आहेत, दोन तीन शाखा आहेत किंवा आमच्यापाशी बी जे बाकीचे काम केलेले मुलं आहेत त्यांनी बी दुकान चालू केले.
म्हणजे किती काम करत सध्या आपल्याकडे?
आता आपल्याकडे पाच कामगार आहेत.
बरं, म्हणजे सुरुवात तुम्ही फक्त तुमच्या स्वतःपासून केला.
मग त्याच्या स्वतःपासूनच केली होती.
बरोबर.
मग ते असं लक्षात येऊ लागलं की ह्याच्यामध्ये फक्त प्रामाणिकपणा आणि वेळेला जर महत्त्व दिलं आणि चांगलं जर द्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला पैसाही व्यवस्थित मिळतो आणि कामाचं गिरायकाचं जे आहे आपल्यावर विश्वास तो कायम राहतो आणि आपलं चालतंच त्यात.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही तुमची कल्पकता वगैरे वापरून त्यामध्ये नाविन्य आणता. बरं, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस फक्त प्रिंटिंग होती आणि मला वाटतं फोटो photography होती.
हां, फोटो photography होती फक्त, पहिले तर स्क्रीनच होतं.
मग तुम्ही त्यानंतर तुम्ही त्या डिजिटल क्षेत्रामध्ये आलात, मग ते क तो प्रवास कसा होता?
हां, सुरुवातीला स्क्रीनचं चालू होतं, पण लक्षात आलं की बाहेरच्या सिटीला वगैरे पत्रिका आता प्रिंटिंग करण्या म्हणजे स्क्रीन करण्यापेक्षा प्रिंटिंग व्हायल्यात. मग पत्रिका प्रिंटिंग झाले की बोर्ड दिसायले. म्हणलं आता हे सगळं आता लग्न म्हणलं की डि कार्यक्रम म्हणला की डिजिटल बॅनर आले, पुन्हा होर्डिंग आल्या, म्हणलं हे आता भविष्यात चालणार आहे.
बरोबर.
आणि आपण एक ठर आणि आपण एक ठरवलं की बाबा आपण समोरचा जसं काळ बदलत चालला तसं स्वतःला बदलायचं, त्या ठिकाणी ॲडजस्ट करायचं आणि आपला व्यवसाय त्या पद्धतीने चालवायचा, तर आपण ह्या प्रवाहात कायम राहू आणि आपल्यालाही याच्यातून म्हणजे भविष्यात टिकण्याची
म्हणजे ते नवीन होता औषा करण्यासाठी. हां, बरोबर आहे. म्हणजे काळानुरूप आपल्याला आपल्यामध्ये बदल करून घ्यावेच लागतात, तरच तुम्ही ह्या स्पर्धेत टिकणार आहात.
घ्यावंच लागतं, टिकू शकतात. हो हो,
मग ते क्षेत्र कुठलंही असो, हे धाडसी निर्णय तुम्ही घेतला त्यावेळेस. तुम्हाला वाटतं का ह्या क्षेत्रामध्ये स्कोप आहे?
भरपूर आहे,
नवीन नवीन लोक आणि येत आहेत?
भरपूर आहे, काहीच नाही. कारण मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस मी एकटा होतो.
हां. हं.
तर आज माझ्यानंतर माझ्या फॅमिलीमधले एक भाचा आहे माझा, वेदिका डिजिटल, त्याच्यानंतर रोहित माळी माझा पुतण्या आहे.
बर.
तर हे सगळे टेक्नॉलॉजी ड्रोन असतील, एकदम भारी क्वालिटीचे कॅमेरे असतील, जे की आज मला बघितलं तर वाटतं की कसं चालवायचं.
बर.
त्याच्यामध्ये video मिक्सिंग किंवा video शूटिंगचे जे वेगवेगळे भरपूर क्रेज निघाले, तर ते सगळे त्यावेळेस मला लक्षात येतं की बाबा आपण आता हे करायला तर हे जाणं भागच आहे.
हो. बरोबर.
मग घरचे मुलं तयार झाले आणि आज असं झालं की सगळं आपल्याकडं आहे.
बर.
आणि त्याच्यातून एक लक्षात येईल की आमची पहिलं समजा एक शाखा होती तर काम होतं लोड. मग मी म्हटलं आता आपल्या दोन शाखा आहेत, पुन्हा तिसरा आहे ते असं आउटडोअरचे वगैरे करतात, तीन शाखा आहेत.
आज किती शाखा आहेत आपल्या? बर. म्हणजे गुंतवणूक किती असेल तुमची यामध्ये?
तर या व्यवसायामध्ये माझी गुंतवणूक कमीत कमी एक पन्नास साठ लाख रुपये आहे सध्याची.
बर, म्हणजे सुरुवात कितीपासून केली आपण?
मश हे साडेसहाशे ते सातशे रुपये चालू होते केलेले आहे.
बघा, सहाशे रुपयेपासून सुरुवात केली आणि आज चक्क साठ लाखापर्यंत आपण गुंतवणूक केलेली आहे.
हो सर,
म्हणजे खूप मोठी कमी वेळामध्ये आपण जी मेहनत घेतलेली आहे, आपण जे परिश्रम करता, आपण ज्या लोकांच्या विश्वासाला पात्र ठरलेला आहात, त्यामुळेच कदाचित तुम्ही एवढी मोठी प्रगती या ठिकाणी करू शकलेला आहात. नक्कीच तुमचं अभिनंदनच या ठिकाणी केलं पाहिजे. हा व्यवसाय जो आहे तो तुम्हाला कशा प्रकारे व्यक्तिगत जीवनामध्ये उदरनिर्वाह करण्यासाठी कसं मदत करतो? कारण तुम्ही अनेकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिलेला आहे.
हा व्यवसाय म्हणजे मी अनुभवलं की आता आमचे गुरु आहेत घराण्याचे किंवा सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर, तर मी केलं की बा आपण एखाद्या जर व्यवसायात गेलं तर आपला प्रामाणिकपणा सोडायचाच नाही.
हां.
कारण काही प्रसंग असे आले की मला फक्त पुढे जायचा मार्ग होता, गुंतवणूक झालेली, समोर अडचणी, तिथून वाप मा परत येण्याचा मार्गच नव्हता.
बर.
पण त्यावेळेस ठरवलं की बा आपला आपल्या आईवडिलाच्या आशीर्वादाने की आपल्या ब भाऊ वगैरे त्यांच्या किंवा काही झालं तर प्रामाणिकपणा सोडायचा नाही.
सद्गुरूंची श्रद्धा.
समोरच्यानी काही त्रास झाला किंवा काही झालं, व्यवसायात त्रास येतच असतात, तरी त्याच्यातून आपण पूर्ण व्यवस्थित हे करून मग लक्षात येईल की आपण आपल्या कामाचं वेळ सचोटी अगर कायम ठेवली तर आपल्याकडे येणारा पैशाचा जो स्रोत आहे तो एकदम चालूच राहतो, फक्त कमी जास्त होत राहतो.
बरोबर. हां.
त्याला आपण खर्च कमी करून कसं काय करायचं, मॅनेज करायचं, काटकसर करायचं, पुढच्या येणाऱ्या खर्चाचे, अचानक येणाऱ्या खर्चाचे नियोजन आधी करायचे, व्यवसायातली गुंतवणूक आता पुढे जे लागणार आहे ते थोडं जास्त इकडे तिकडे बी आपल्या व्यवसायातली जर गुंतवणूक जास्त केली खर्चापेक्षा तर ती कधी ना कधी कामी येऊन जाते, एवढं लक्षात आलं.
काटकसर करून. बर.
त्याच्यामुळं दोन तीन प्रकारे वेगवेगळे पैशाचे स्रोत ठेवले. त्याच्यामुळं आता आपला व्यवसाय करत करतच मी कमीत कमी सात ते आठ वर्षापासून बचत गट वगैरे हे ते सर्वांच्या सोयीसाठी, मग एखाद्या जर समोर बाजूच्याच आपल्या अडचण असली तर त्याचे सोडवण्यासाठी काय करायचं, मग हे बचत गटाची वगैरे थोडं एक सवय लागली पहिल्यांदा.
बर.
मग ते सवय लागत लागत लक्षात येईल की बाबा हे आपली आर्थिक अडचण भागू शकतो. मग हे असं लक्षात आलं की बाबा आपण एकूण एकाची मदत करायची म्हणलं तर ह्या माध्यमातून करण्यापेक्षा बचत गट वगैरे ह्याच्यातून करू शकतो. मग ते आमचा बचत गट आज एक कमीत कमी एक ते सव्वा कोटी रुपयापासून चालत होता, मग तो व्यवस्थित चालू आहे. त्याच्यानंतर मग आमच्या लक्षात आलं की बाबा आपण हे करतच आहे तर मग सामाजिक काम करता करता आपल्याला ह्याच्या अजून काय करता येईल. मग मध्येच मग आम्ही ते ausa क्रांती साप्ताहिक ह्याची बी नोंदणी केली, मग तेही आज तगायत व्यवस्थित चालू आहे. फक्त एवढंच आहे की मार्केटला वगैरे आपण त्याची प्रसिद्धी करत नाही, पण वेळेच्या नियोजनात ते सगळं व्यवस्थित चालू आहे. शाळेचं मध्ये आपण लक्षात आले की आपण लोकांसाठी काय करता येते, तर आम्ही कमीत कमी सात ते आठ दहा वर्ष माळी गल्लीमध्ये चंदेल सर यांच्या भरपूर सहकार्य मिळालं मला त्यांचं, त्यांच्यामुळे मी दहा वर्ष एकदम व्यवस्थित अशी एकशे पासष्ट लेकरांची बालवाडी चांगली चळ, आणि तेही निस्वार्थ एकदम फीस कमी घेऊन, पण आपल्या समाजाशी काहीतरी देणं आहे त्या हिशोबानं एक सुरळीत चालवलं, काही अडचण नाही त्याला.
वा. बर. बर. म्हणजे तुम्हाला एकाच वेळेस अनेक काय उपक्रम करू वाटतात किंवा तुम्ही केलात देखील.
केलं.
मग यासाठी माणसामध्ये सकारात्मक ऊर्जाच असावी लागते.
चांगल्या विचाराने प्रेरित झालेली माणसंच असं काहीतरी करू शकतात. हे तुम्ही सारखं धडपड करून असं वेगवेगळं काहीतरी करत असतात. म्हणजे हा जो व्यवसाय आहे तुमचा डिजिटल किंवा photography असेल, प्रिंटिंग असेल, तो तुमच्या आयुष्यामध्ये एक वरदान म्हणूनच आला असं वाटतं का तुम्हाला?
आला आला वरदान म्हणूनच आला. कारण मी ज्यावेळेस एक नोकरी करायचं ठरवलं होतं किंवा आपल्याला भविष्यात फक्त एक मर्यादित आपल्याला पन्नास साठ हजार रुपये पेमेंट आला आपण करू शकतो, पण त्याच्यात लक्षात आलं की ह्याच्याही पुढे काहीतरी आहे.
हां, हां. हां. हं. हं.
कारण आज आपल्यासोबत पाच माणसं काम करतात, पाच माणसांचं घर चालतंय, किंवा आपण कुठल्याही काही कुणाला मदत करायची म्हणलं तर व्यवसाय आहे आपला, आपण काही करू शकतो.
बरोबर आहे.
पण तेच एखाद्या नोकरीत गुंतवलं तर थोडं मर्यादा येतात.
बरोबर.
त्याच्यामुळे लक्षात आलं की हा व्यवसाय आणि विशेष की एकदम ओळख अशी तयार होते समाजात की आपण जे आहेत, माणूस कसा आहे ते आपल्या व्यवसाय किंवा आपल्या रोजच्या कामातून लक्षात येते.
बरोबर.
त्याच्यामुळे समोरच्या माणसाला एकदम आपल्याला सहज त्याचं मनामध्ये उतरता येते. आणि त्याच्यामुळे लक्षात आलं की हा व्यवसाय नसून आपल्याला कुठलं तरी एक वरदान मिळालं आहे. हे जर आपण भविष्यात प्रामाणिक केलं तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही.
वाह!
फक्त याला सातत्य आणि आपली कसोटी कायम ठेवायची आहे.
बरोबर आहे. आणि असं आहे की आता खूप वेगवेगळे माध्यमं निर्माण झालेली आहेत की परवा समजा पूर्वी माझ्या घरी एखादा कार्यक्रम असेल तर मी फोटो तुमच्याकडेच काढून किंवा photographer कडे जाऊन फोटो काढणार आणि ते फोटो परत वॉश करून घे प्रिंट करून घेणार.
वॉश करणं,
पण आता असं झालेलं आहे की लोक मोबाईलमध्ये फोटो काढतात आणि ते वॉश करून घेतात.
हा काढतात का मग त्यालाही पर्याय
मग त्याचा परिणाम तुमच्या व्यवसायावर काही झाला का?
काहीच झाला नाही. कारण त्यालाही पर्याय काय आला, आम्ही सुरुवातीला photography करत होतो, त्याच्यानंतर मग लक्षात आलं की बाबा आता आपल्याला फ्लेक्स लागणार आहे.
हां.
त्याच्यानंतर आम्ही डिजिटल प्रिंटिंगमध्ये गेलो. त्याच्यानंतर असं लक्षात आलं की आता लोक जास्त फोटो काढायलेत पण आपल्याकडे धुवायला आलेत.
हं.
मग त्याच्यात आम्ही डिजिटल प्रिंटिंग लॅबची मशीन होती, तीही मी केरळहून आणली.
हां.
एकदम औशासारख्या तालुक्याच्या जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या लेवलला कुठंच नव्हती, ते पण लावली.
हां. हं.
मी दोन वर्ष व्यवस्थित चालवली, पण त्याचं मॅन किंवा त्याची रोजची क्वांटिटी हजार दोन हजार औशासारख्या ठिकाणी परवडण्यासारखं नव्हतं.
हं.
तरी पण दोन वर्ष चालवली. आणि त्याच्यामध्ये आता सध्या कोनिकाचं प्रोडक्शन मशीन म्हणून आहे, जे की तालुक्याला आपल्या latur जिल्ह्यामध्ये कुठंच नाही किंवा मराठवाड्यामध्ये बी नाही.
बरं.
मग त्यांना बी कन्व्हिन्स केलं, त्यांना म्हणलं असं असं आहे. त्यांनीही म्हणले बाबा तुम्ही चालवू शकताल का? चालवतो म्हणलं. आज त्या मशीनला घेऊन पाच वर्ष झाले, त्यांचं सात वर्षाचं ॲग्रीमेंट होतं. तर व्यवस्थित एकदम म्हणजे लोकांचं जे बाहेर प्रिंटिंग समजा त्यांनी आपण त्यांचे फोटो काढत नसलो तर त्यांनी फोटो काढलेले बी धुवून द्यायचं, त्याच्यात पैसे आपले दोन कसे मिळतील. आणि हे औषधातले जे इतर व्यावसायिक आहेत ते laturला जाण्यापेक्षा आपल्यापाशी कसं थांबतील आणि जास्तीत जास्त जलद गतीने कसं ग्राहकांना सुविधा देता येईल ह्याच्यावर जास्तीत जास्त भर करून आपण प्रोडक्शन प्रिंटर वगैरे आणल्यामुळं बाकीचे कस्टमर आपल्याकडे फोटो नाही काढले तर धुवायला येतातच.
बरं. म्हणजे तुम्ही खूप असं काळाच्या बरोबर चालता आणि भविष्याचा वेध घेत आपल्याला नवीन काय करता येईल याच्यासाठी खूप प्रयत्न करता. मग ह्या क्षेत्रामध्ये आव्हाने देखील खूप असतील.
आहेत
तुम्हाला काय कुठले आव्हानं वाटतात? आव्हान आहेत म्हणून असं काय वाटतं?
काही नाही, आता या व्यवसायामध्ये सध्या प्रत्येक गोष्टी आपण पत्रिका असेल वगैरे हे ते, तर पहिले कसं फक्त प्रिंटेड जात होत्या, तर आता त्याचं सगळं डि डिजिटल निघाले. त्याला संगीत देणं किंवा त्याचे video मिक्सिंग करून करणे, आणि एखादं समजा निमंत्रण आहे तर ते उगाच सहज पत्रिकेवर देण्यापेक्षा आता त्याचे video वगैरे यायले आहेत, किंवा आमच्या डिजिटल प्रिंटिंगमध्ये आता आपण फक्त असं बॅनर वगैरे करतो.
हां, डिजिट हां. हं.
तर आता असे ब भविष्यात प्रोड प्रोडक्ट आले की टी शर्ट, तुमचे मग किंवा तुमच्या भिंतीवर जरी प्रिंटिंग करायची असली तर कुठलीही करता येईल, वॉलवर असेल किंवा प्लॅस्टिक असेल, लाकूड असेल.
म्हणजे डिजिटलच्या माध्यमातून.
तर भविष्यात चाललं की आता ह्याच्यात काही करायचं पण पुढे एकदम ग्रोथ करतच राहायचं, आणि आपण आपल्याला बदलत गेलं तर आपला व्यवसाय हा अखंड चालूच राहतो.
बरोबर. मग तुम्ही ह्या सगळ्या आव्हानांना सामना कसा करता? म्हणजे पर्याय कसा काढता तुम्ही ह्याच्यातून? सोल्युशन कसं करता?
काही नाही, आपल्याला ज्यावेळेस समजा वेळ आहे त्यावेळेस विचार करायचा की बाबा आपण आज काय करायला आलो, भविष्यात समजा काही नवीन बघितलं तर ते आपल्याला कसं करता येईल, मग त्याच्याबद्दल निवडायचं की बाबा हे कसं करायचं, मग घरी आपले घरच्यांसोबत वगैरे चर्चा करणे, मग आपल्याला काय करता येईल, मग त्याच्यावर थोडं थोडं काम चालू करायचं. मग ह्या वेळेतून थोडा वेळ काढायचा, नवीन काय का बघायचं, मग ते आपल्या इथं कसं आणता येईल ह्याच्याबद्दल बघायचं, आणि पुन्हा त्याच्यात आपल्याला चालवता येईल का, मग हे करत करत नवीन कुठले एक्झिबिशन असले वगैरे तर त्याला अटेंड करायचं, ते बघायचे, त्याच्यामध्ये आपल्याला काही नवीन घेता आलं तर त्यांचे कॉन्टॅक्ट घेऊन त्यांना संपर्क करून हे वाढवत राहायचं.
बरं.
आणि ते जे समोर आपल्याला एखाद्या कामाला एवढा वेळ लागतो तर ते जास्तीत जास्त प्रिंटिंग कमी वेळात जास्त कसं करता येईल, क्वालिटी कशी घेता येईल याच्याबद्दल अपडेट होत राहायचं.
म्हणजे तुम्ही सारखं अपडेट होत राहता. पण कधी-कधी असंही होतं, की माझ्याकडे समजा एखादा कार्यक्रम असेल आणि मी माझ्या कार्यक्रमात भरमसाठ फोटो काढायला सांगतो तुम्हाला. एक पाचशे हजार फोटो काढायला सांगितले.
निघतात.
पण ज्यावेळेस तुम्ही मला फोटो निवडायला सांगता, त्यावेळेस मी त्यातले फक्त शंभरच घेतो. मग त्यावेळेस तुम्ही कसं त्याला कसं हँडल करता? कारण तुमचं नुकसान होऊ शकतं ते.
कारण काय झालं, मी नवीन होतो, photography चालू केली, कॅमेरा आणला, पण असं व्हायचं की मी जायचं फोटो काढून यायचं. मग त्यावेळेस कसं होतं की एक दहा वर्षाखाली वीस वर्षाखाली प्रामाणिक सगळे यायचे, फोटो घेऊन जायचे. पण नंतर नंतर असं व्हायला लागलं की शंभर फोटो काढायच्या, पाच सहा घेऊन जायच्या, हे एक लक्षात आलं. मग ह्याच्यामध्ये एक दोन वर्ष काढले मी, म्हणलं लक्षात आलं आता ह्याच्यानंतर तर मग त्याच्यात आधी कस्टमरला सांगायचं आल्यानंतर मग काढलेल्याचे ऐंशी टक्के सत्तर टक्के फोटो तुम्हाला बंधनकारक घ्यावंच लागतील. आणि त्याच्यात अजून एक लक्षात आलं की कॅमेरे वगैरे अपडेट ठेवले, एच डी ठेवले, आपण काढतानाच फोटो अशा काढायच्या की कस्टमरला न सांगता काही फोटो काढल्या तरी त्यांनी बघितल्या तरी ते फोटो त्यांना आवडावं लागतील. म्हणजे आपण काढलेल्या शंभर पैकी शंभर फोटो खराब निघणार नाहीत किंवा त्यांना आवडणार नाहीत, तर त्याच्यातले त्यांनी ऐंशी टक्के सत्तर टक्के फोटो घेऊनच जावं लागतील.
येस. म्हणजे तुमचं तो वाह!
अशा काढतानाच आपण थोडं दोन कॅमेरे लावणे, वेगवेगळ्या अँगलनं घेणे, हे थोडं आपण हे करायचं.
खूप छान. कधी असंही होतं, की मी तुमच्याकडे फोटो काढतो आणि तुम्हाला सांगतो की ते फोटो माझ्या WhatsAppला टाका.
आणि परत मी तुमच्याकडून फोटोज घेत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करता?
ह्याच्यातही काय झालं, काळानुरूप आहे, कारण काळानुरूप काय लक्षात आलं की फोटो एवढ्या काढल्या जातात.
म्हणजे हे योग्य आहे का?
आता काही जणांना काय असतं की घ्यायची आणि व्हॉट्सअपला, फेसबुकला, सोशल मीडियावर सोडायची, त्याची प्रसिद्धी करायची.
हं, हं.
आणि पहिलं कसं होतं की मागील आठवणी कुणी जतन करत होतं, आता मागं कोणच जतन करणार गेलं, फक्त पुढे पळायचं चाललंय. मग त्याच्यात असं लक्षात आलं की बुवा एक समजा आपण पेनड्राईव्हमध्ये फोटो कॅमेऱ्यात काढली, पेनड्राईव्हमध्ये त्याचा एक वेगळा दर ठरवू की जे की कस्टमरला प्रिंटचे पैसेही कमी होतील आणि त्यांच्याकडून आपल्याला आपली जेवढी आहे तेवढी मिळेल बी, आपले प्रिंटचे पैसे कमी करायचे आणि बाकीचे कस्टमर करून घ्यायचे. पण अजून बी एक लक्षात आलं की आता सोलापूर, पुणे या ठिकाणी की आपण प्रिंट करून जर समजा फोटो पन्नास साठ रुपये देत असली तर ते फक्त बाहेर कुठं तर लोकेशन वगैरे बदलून फोटो काढली तर त्या फोटोला शंभर रुपये घेतात.
बरं.
आपण इथे केले बुवा तुम्हाला प्रिंट नको असली तर आपण प्रिंटचे पैसे कमी करायचे आणि काढताना पहिल्यांदा विचारायचं की बुवा तुम्हाला प्रिंट नको असली तर ह्या रेटमध्ये पडेल, एवढ्या घ्यावं लागतील, अशा काढावं लागतील. त्याच्यामुळं ग्राहकही कसं आहे आता सगळं काळानुरूप चालू आहे, त्याच्यामुळं त्याला बी ॲक्सेप्ट करायला
बरोबर. तुम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस स्पर्धा खूप कमी होती, पण आता ह्या दोन चार वर्षामध्ये खूप स्पर्धा वाढलेली आहे.
कमी होते.
मग तुम्ही ह्या स्पर्धेत कसं टिकणार? तुम्ही वेगळंपणा काय सा- दाखवणार तुमचं?
आता स्पर्धेत टिकायचं म्हणलं तर व्यवसायात नाविन्यपूर्ण पाहिजेच. तर आता आम्ही सध्या देखील केलं की बाबा हे आपलं जे चालू आहे ह्याच्यापेक्षा पुढे काय जाता येईल, तर भविष्यात अशा टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की आता आपल्या इथं सध्या परवडणार नाहीत, पण भविष्यात त्याची गरजच आहे.
हं.
तर आम्ही त्याला अपडेट करायचं चाललंय. आणि त्याचबरोबर कसं आहे की फक्त व्यवसाय म्हणून नाही तर आपण समाजाचा एक देणं आहे, तर ह्या व्यवसायाबरोबर तर आपण दुसरी अजून काही जोड व्यवसाय करू शकतो का किंवा कुठले युनिट चालवू शकतो का, ह्या माध्यमातून जर केलं तर ह्या युनिटच्या माध्यमातून आपली प्रसिद्धीही, त्याच्यातलं आपलं ओळखी किंवा त्याच्यातलं आपलं जे लौकिक आहे ते इकडं मदत होत आहे. आणि आपण कसाही जर कॉम्पिटिशन किंवा काही घडलं तर क्वालिटी, सर्व्हिस, क्वांटिटी ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्या क्वालिटी आणि सर्व्हिसमध्ये जर आपण वेळेत पाळलं तर कितीही जरी व्यवसाय बदलत गेला तर कुठलाही नवीन ह्याच्यातून आला तर ते चालू शकतं, काय अडचण नाही
बरं. मग तुम्ही हा जो व्यवसाय आजपर्यंत करत आलेला आहात त्या व्यवसायात तुम्ही समाधानी आहात का?
आहे.
कसे?
काही नाही, कारण मी आज व्यवसाय चालू केला त्यावेळेस मी एकदम साधारण कुटुंबातून होतो की ज्यावेळेस मला मी लहानपणी ज्या गोष्टी म्हणजे मला वाटायचं की हे आपल्याकडे राहावं किंवा आपल्यापाशी राहावं, तर माझ्या आई वडील वगैरे आम्ही आज एवढं म्हणजे सगळं समाधानानं आहे की काही आता लेकरांना असो आपल्याला पुढे काय द्यायचं आहे ते आपण देऊ शकतो, किंवा एखाद्या समजा कुठंही जायचं आहे, कुणाला भेटायचं आहे तर आपली ओळख आता आपल्या आधी बऱ्याच ठिकाणी असं होतं की मी उगाच सहज जातो नाही एखाद्याला बोललो का तर ते विचारतात की मी जर म्हटलं शेवटी की gayatridigital तुम्ही मालक आहेत का म्हणून असं विचारतात.
बरं. हां, वा, ते समाधान वेगळं आहे.
कारण त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्याकडून जर रिस्पॉन्स मिळतो त्याला लक्षात येते की आपल्या कामाची खरंच काहीतरी पावती आहे किंवा आपलं कुठं तर नाव आहे. आणि बरेच जण असं नवीन ठिकाणी जिथं ओळखच नाही किंवा आपण आता बऱ्याचदा महाराष्ट्राच्या बाहेर बी गेलो त्या ठिकाणी लक्षात आलं की बाबा बोलण्यामध्ये पहिल्यांदा ओळखच दिली नाही आपण, पण नंतर शेवटी त्यांना सांगितलं की बाबा आपलं असं असं आहे, मग ते खास आवर्जून बाकीच्या व्यवसायाबद्दल आपल्याला विचारतात. मग त्यावेळेस त्यांच्या विचारण्यामध्ये असं लक्षात येतं की आपल्याबद्दल ह्यांनी काहीतरी म्हणजे उत्सुकता आहे आणि हे एवढ्या लांब असून बी आपल्याबद्दल विचारतात, म्हणजे म्हणजे तुम्ही कसं केलं हे त्यांनी विचारतात.
माहिती घेतलेली आहे, नोंद घेतलेली.
त्यावेळेस लक्षात येते की आपलं खरं काहीतरी वेगळं आहे, हे आपल्याला म्हणजे एकदम समाधानकारक वाटतंय. ते
बरोबर आहे. आत्ता तुम्ही बोलताना सांगितलात की जेव्हा तुम्ही हा व्यवसाय सुरू केलात त्यावेळेस तुम्हाला काही लोकांनी मदत देखील खूप केली, तर त्यांची आठवण तुम्ही कशी काढाल किंवा त्यांच्या प्रती काय भावना कशा व्यक्त कराल?
त्यांच्या त्यांची आठवण म्हणजे कसं असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये दोन गोष्टी असतात.
किंवा नाव पण सांगू शकता तुम्ही.
एक नाण्याच्या एक बाजू असते की बाबा एक करलं आलं तर सरळ म्हणतात की बाबा हे चुकीचं होऊ लागलं, तुम्ही बरोबर करा.
हम्म.
तर ह्या माणसांचं आपल्यावर कायमचं ऋणच आहे, कारण चूक आरशासारखी आपल्याला समोर दाखवणारे हे खास आपल्याला म्हणजे एखाद्या जीवाभावाच्या पुढे असतात.
हम्म. बरोबर आहे.
आता आमचे मित्र कंपनी आहे सगळी, की सोमनाथ कांबळे पण बेलकुंडचे आहेत, संतोष पोदार आहेत, राहुल चिटनाळे आहेत, हे इथले जे सुग्रीव नानामुळे इथले जे मित्र कंपनी आहेत किंवा आमच्या गल्लीतले विठोबा दादा आहेत, हे आम्हाला असं मार्गदर्शन करतात की एखादं समजा आपण चुकीचं काही करायला तर बाबा म्हणतात हे असं नाही, असं केलं तर बरं राहील. तर एक वाटतं की असे सल्लागार बी पाहिजेत चांगले आपल्या ह्याच्यात की बाबा चुकीचं होलं तर, आणि त्याच्यात की आपण ठरवलं पाहिजे की आपण काय घ्यायचं आणि काय करायचं.
हम्म.
आपलं म दोन गोष्टी असतात, एक बाजू सरळ असते, एक बरोबर असते, पण त्यात मन बी ठाम झालं पाहिजे की बाबा हे चुकीचं असलं तरी त्यांनी सांगितलेत ना, हे दुरुस्ती झाली पाहिजे.
हम्म. बरोबर.
तर हे अशा गोष्टी पाहिजेतच आयुष्यात आपल्याला. आणि आपल्या आई वडिलाचं आणि गुरुचं एकच आहे की बाबा तुम्ही जे काम करता त्याच्यात सातत्याने प्रामाणिकपणे ठेवलं तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. त्याच्यामुळं एकच करायचं की आपण जे काम करतो किंवा ज्याच्यात आता एखाद्या गोष्टीत कुठल्या एकदा जर ठरलं करायचं बरोबर आहे का बघायचे, त्यात कितीही त्रास झाला तर चालतच राहायचं. मग शेवटी आहे की सुरुवातीला जरी वाटलं की आपल्याला विरोध होणार आहे किंवा चुकीचं वाटलं आहे तर शेवट त्याचा हा एकदम टिकाऊ असतो आणि गोडच असतो.
आत्ताच आपण सद्गुरू गहिनीनाथजी महाराज यांच्याबद्दल उद्गार काढलात, तर त्यांचा कसा आधार मिळाला तुम्हाला किंवा त्यांनी कसं मार्गदर्शन केलं?
त्यांचं कसं व्हायचं की मी बऱ्याच गोष्टी एखादी करायची असली की म्हणजे विचारायचं की बाबा असं करू का किंवा करायला, मग ते बाकीची काहीच कुठली नाही, तुम्ही म्हणजे बिनधास्त कर किंवा तुम्ही निर्णय घ्या. मग केला, आपण उद्घाटनाला बोलवलं की म्हणजे अडचणी आल्या तर काही नाही असं, पण बऱ्याच हा आधार द्यायचा, मानसिक आधार.
म्हणजे धीर आधार दिला, मानसिक आधार दिला तुम्हाला एक.
आणि कधीही काही त्या अडचणी आल्या, बऱ्याचदा काही अडचणी येतच असतात, आल्या तरी म्हणजे असं होतं की काही होणार नाही, आपण आपल्या ठिकाणी कायम राहायचं, व्यवस्थित करायचं. ह्या गोष्टी आज येता उद्या राहणार नाही, ता चलत राहतंय. म्हणजे एकदम असं भक्कम पाठीशी उभा राहून विश्वासानं आपल्याला पुढे बुवा काही अडचण येणार नाही म्हणणारी मागे जर आपले असले तरी हा आधार महत्वाचा आहे.
शेवटी माणसाला शब्दाचा आधार खूप मोठा असतो.
कारण त्यांचं म्हणजे आपल्याला एवढं हे आहे की बस काहीच अडचण येत नाही.
बरोबर. बरं, आता ह्या क्षेत्रामध्ये आणि नवीन काय करावं असं तुम्हाला वाटतं? भविष्यामध्ये काय करावं वाटतं आपल्या या माध्यमातून?
आता आता या व्यवसायामध्ये आमच्या जे समजा काम करणारे जे आहेत तर आपल्या व्यवसायातून की बाबा ह्याच्यात जे नवीन आले आता प्रिंटिंग टी शर्ट असतील, मग असतील किंवा तुमचे भिंतीवरले प्रिंटिंग असतील. आता आमच्याकडे दोन डिजिटल मशीन आहेत, तर हे ह्याच्यापेक्षा कसं फास्ट आणि चांगलं देता येईल आणि लोकांना जास्तीत जास्त सेवा कसं आहे, जसं फास्ट मिळाली आणि चांगली मिळाली तर ते औसेकरांना देता आलं द्यायचं आणि ह्याच्याबद्दलच प्रयत्न करायचा आपण.
बरं. आजपर्यंत जो व्यवसाय तुम्ही केलेला आहे अतिशय प्रामाणिकपणे, सचोटीने आणि चिकाटीने केलेला आहे. म्हणजे हे एक तुमची संघर्ष यात्राच आहे. मग अशा काळातले काही संघर्षाचे क्षण जे असतील त्याची आठवण तुम्ही कशी करता?
काही नाही, त्याला असं वाटतं की आता आपण जर आजच्या चालायलो तर त्यावेळेसच्या संकटाचे किंवा त्यावेळेसच्या अडचणीचे जर अनुभव घेतले तर आज काय वाटतं की त्यावेळेस जर ते आपल्याला मिळालं नसतं तर आपण आज हे म्हणजे हे आहे इथं पोहोचू शकलो नसतो.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ते येणारे संकट हे आयुष्यात आपल्याला काही तर संधी देण्यासाठीच येतात.
बरोबर आहे.
कारण बऱ्याचदा मी बघितले की आर्थिक कोडी व्हायची, मशीन चालू राहायच्या, म्हणजे कुठलं काही बंद पडलं वगैरे तर समोरून रिस्पॉन्स मिळायचा नाही, आपल्याला माहिती राहायचं नाही. पण त्यावेळेस असं लक्षात यायचं की बाबा हे आपण काहीतरी केल्याशिवाय मग स्वतःच काहीतरी दुरुस्ती करायची, स्वतःच त्याच्यामध्ये बघायचं आणि चालू करून वगैरे चालवायचं. मग बऱ्याचदा आर्थिक वगैरे अडचणी आल्या तर त्यावेळेस आपण आपण स्वतः केलेली गुंतवणूक किंवा करून ठेवलेले कुठले सोर्स असतात त्याच्यावरून लक्षात यायचं की बाबा आपल्याला आपण केलेलं जर व्यवस्थित करून ठेवलं तर आपल्याला काहीच म्हणजे अडचण येणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्ही जो व्यवसाय करता त्यात दररोज काहीतरी नवीन येत आहे, नवीन टेक्नॉलॉजी विकसित होत आहे. मग ग्राहक देखील तुम्हाला अशा नवीन गोष्टीबद्दल विचारणा करतात जे तुमच्याकडे उपलब्ध नसतील, त्यावेळेस तुम्ही काय करता? म्हणजे त्यांचं समाधान कसं करता ग्राहकाचं?
आता ग्राहकांचं कसं होतं, व्यवसायात आपल्या जे चालू आहे बऱ्याचदा असं होतं की आपल्याला यायच्या आधी ग्राहकापाशी पोहोचलं राहतंय.
हां.
कारण आपण समजा मर्यादित आपल्या तालुका किंवा आपल्या महाराष्ट्रात इथं फिरलो तर बरेच कस्टमर असतात की बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरून आलेले राहतात, त्यांना तसं पाहिजे असते.
हं.
मग त्याच्यात एकच पर्याय की आपल्यापाशी तर लगेच उपलब्ध होणार नाही, तर आपण तिथून त्यांना कमी दरामध्ये व्यवस्थित आणि क्वालिटीमध्ये कसं उपलब्ध होईल ह्याची एक चैन तयार करणे आणि त्याच्या माध्यमातून आपल्यापाशी आणून आपण उपलब्ध करून देणे.
हं. म्हणजे तुम्ही त्याचं समाधान करता. आता पाठीमागे वळून पाहताना कसं वाटतं तुम्हाला आज ह्या टप्प्यावरून थांबल्यानंतर, किंवा आणखीन तुमचा प्रवास सुरूच आहे, पण इथून पाठीमागे वळून पाहिल्यानंतर कसं वाटतं आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल?
आता प्रवासाच्या प्रवासामध्ये आपल्याला असं वाटतं की एवढं आपण इथवर आलोत, आपल्याकडे काही नसताना किंवा आपल्यापाशी सोबत काही नसताना, तर आज एवढं समाधान वाटतं की आपल्या पुढे असंच जर आपण आता इथं आहेत असं जरी चाललं आपल्याला, आपल्यासोबत जे आपले सहकारी आहेत किंवा आपले जे मित्रपरिवार आहे, तर हे आपण इथून जर असा व्यवसाय जरी चालवला तर भरपूर आपल्याला म्हणजे समाधान.
हं. हं. हं.
आणि
बरोबर. आणि आपण हे व्यवसाय करत आहात, अनेक वेगवेगळे उपक्रम करत आहात, तुम्ही सामाजिक भान देखील चांगल्या प्रकारे जपता. तुमचं एक शिवमित्र मंडळ आहे, त्या माध्यमातून आपण काय काय करता?
आता आमचं शिवमित्र मंडळ आहे, त्या माध्यमातून आम्ही ऐतिहासिक ausa फेस्टिवल मागील नऊ ते दहा वर्षापासून करत आहोत.
बरं.
कारण आपण आपला रोजचा हे तर करतो, व्यवसाय कमवण्यासाठी करतोच, पण त्याच्यासाठी आपल्या समाजासाठी काहीतरी एक देणं आहे. तर आम्ही बऱ्याच म्हणजे जसं मला कळतं तसं सामाजिक उपक्रम घेणे, गल्लीत समजा जयंती असली, कुठलं आरोग्य शिबिर वगैरे असले तर हे करायचं. हे करत करतच आमचे मित्र कंपनीतून शिवमित्र मंडळ यामध्ये, तर आता आम्ही बरेच दिवस झालं ह्या नऊ वर्षापासून ऐतिहासिक ausa फेस्टिवल घेतो. तर ते फेस्टिवलमध्ये राज्यस्तरीय बरेच कलाकार किंवा शाळेतील विद्यार्थी वगैरे त्यांच्या कलागुणांना वाढवतात. मग त्याच्यात स्वरूप वाढवण्यासाठी असं लक्षात आलं की बाबा आपण मॅरेथॉन, पुन्हा शालेय विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा, पुन्हा त्याच्यातून लक्षात आलं की बाबा महिलांसाठी आपण काय करते रांगोळी, निबंध, वक्तृत्व स्पर्धा. तर आम्ही कुठलीही जयंती असो, महात्मा फुले यांची जयंती असो, शिवाजी महाराजांची जयंती असो, की उगा डी जे लावणे, गाणे लावणे ह्याच्यापेक्षा काहीतरी उपर करणे किंवा ज्या महापुरुषांची आपल्याला जयंती आहे तर त्यांच्या कलागुणांचा आपल्याकडे काही आत्मसात करता येईल का, त्यांचे पुस्तकं वाटणे, त्यांचे विचार आपल्या डोक्यात कसे घेता येतील, त्याच्याबद्दल आपण आपल्या कामातून थोडा प्रयत्न करायचा.
सामाजिक प्रबोधन, त्यांचे विचार.
सगळ्याला सोबत घेऊन कुठले सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असले तर ते सगळे अनुभवायचे आणि त्याला एकदम मोठं स्वरूप घेऊन सामाजिक ह्याच्यात करायचं.
बरं, ज्या युवकांना आता रोजगार मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही, अशा युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तर म्हणतो की नोकरीच्या पाठीमागला, कारण मी नोकरी करून बघितलेली आहे, तर नोकरीच्या पाठीमागं न लागता नोकरीचे प्रयत्न चालूच ठेवायचे, पण आपला स्वतःचा काय व्यवसाय करता येईल हे करत गेलं तर भविष्यात आपल्या स्वतःचीच आपल्याला म्हणजे ही तयार होते की बाबा रोजगार तयार होतो. आणि आज मी स्वतः एका ठिकाणी म्हणजे दहा वर्ष काम केलं, कारखान्यावर दोन तीन वर्ष काम केलं, तर त्यावेळेस मला वाटत नव्हतं की आपण आपल्यासोबत सात आठ दहा माणसं घेऊ. आता आम्ही पतसंस्था चालू केली, त्या पत Shiv urban cooperative credit society, तर त्याच्या माध्यमातून बी लोकांची सेवा करणं किंवा आपल्या जवळील माणसाला रोजगार उपलब्ध करून देणं. तर हे लक्षात आलं की आपण जर चाललो तर आपल्याकडून दुसऱ्यांना म्हणजे आपण लोकांना पगार देऊ शकतो किंवा त्यांची गरज भागू शकतो. तर आपण एखाद्या थोड्या मर्यादित पगारीवर काम न करण्यापेक्षा कुठलंही काम असो, मग ते शेतीतलं असो, आपल्या रोजच्या कामातलं असो, स्वतः जर काम करत गेलं तर काहीच अडचण नाही. नोकरी हा पर्याय राहिला नाही आणि नोकरी प्रत्येकाला मिळू शकणार नाही, त्याच्यामुळे स्वतः जरी काम करत गेलं तर चालू शकतं, काय अडचण नाही.
बरोबर. बरोबर. तर हे होते आपल्या औसा येथील एक शून्यातून विश्व निर्माण करणारे, म्हणजे साडेतीन पत्र्याच्या खोलीतून एका मोठ्या दालनामध्ये पदार्पण करणारे, स्वकष्टातून चांगल्या सकारात्मक विचारातून आपली प्रगती तर केलेलीच आहे, पण आपल्याबरोबर अनेकांना आधार देणारे श्री चांगदेवजी माळी. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.